मैत्रिणींनो, आपल्या घरासाठी ज्यावेळेस आपण कोणतीही वस्तू खरेदी करतो त्यावेळेस त्या वस्तूचे फायदे तोटे दोन्हीही आपल्याला पाहावं लागतं आणि हे सगळं पाहिल्यानंतर आपल्यासाठी काय गरजेचं आहे हे लक्षात घेऊन ती वस्तू खरेदी करावी लागते. मग अशाच आपल्या घरासाठी लागणाऱ्या बेसिक गोष्टी निवडताना आपल्याला कोणती काळजी घ्यायला हवी हे आजच्या व्हिडिओमध्ये. आपल्या घरात रोज वापरला जाणारा झाडू. आता मी जनरली घरामध्ये हे दोन झाडू वापरते, त्यातला हा एक आहे तो म्हणजे नो डस्ट ब्रूम आहे, दोन्हीही गलाचेच आहेत, आणि दुसरा आहे तो म्हणजे ग्रास ब्रूम आहे. हा जो नो डस्ट ब्रूम आहे तो सिंथेटिक फायबर पासून बनवलेला आहे, स्ट्रॉंगर आहे, मोर ड्युरेबल आहे आणि याचे जे फायबर्स आहेत ना ते पहा, याची जी हाईट आहे ती अशी कमी जास्त दिलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की इक्वली सगळ्या सरफेसवरून आपला जो कचरा आहे तो छानपैकी गोळा केला जातो. याचा जो हँडल आहे त्याची जी प्लास्टिक क्वालिटी आहे ना ती सुद्धा खूप छान आहे, स्ट्रॉंगर आहे, म्हणजे कितीही दिवस आपल्याला हा झाडू टिकणार आहे. आणि यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे हा ड्राय आणि वेट सरफेस दोन्हीवर सुद्धा आपल्याला वापरता येतो. आता हा दुसरा जो ग्रास ब्रूम आहे हा मेघालयन ग्रास पासून बनलेला आहे आणि याची लांबी ही जवळजवळ सेमच आहे, थोडासा फरक आहे या ग्रास ब्रूम मध्ये, थोडेसे लॉंग असतात हे as compare to the no dust broom. आता हे दोन्ही झाडू वर्क कसे करतात त्याविषयी जर आपण पाहिलं तर पहा, हा जो नो डस्ट ब्रूम आहे त्याचे हे जे ब्रिसल्स आहेत त्याच्यावर जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पहा अशी धूळ चिकटलेली दिसेल. तर पहा त्याचे जे पुढची टोकं आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने धूळ चिकटलेली दिसते. त्याचबरोबर जे केस वगैरे आपल्या घरात पडलेले असतात ते सुद्धा याला चिकटून बसतात आणि हा झाडू लगेचच खराब होतो आणि त्यामुळे तो आपल्याला वरचेवर धुवावा लागतो. पण त्याऐवजी तुम्ही जर हा ग्रास ब्रूम बघितलात तर याला कोणतीही धूळ किंवा केस आपले घरातले अजिबात चिटकत नाही, त्यामुळे हा झाडू आपोआपच स्वच्छ राहतो, म्हणजे आपल्याला तो स्वच्छ ठेवण्यासाठी जास्त कष्ट घ्यावे लागत नाहीत. त्यामुळे मी इथे असं कन्क्लूड करेन की दोन्हीही झाडू आपल्या घरात असावेत. त्यापैकी एक झाडू जो नो डस्ट ब्रूम आहे तो तुम्ही वेट सरफेससाठी वापरू शकता आणि जो ग्रास ब्रूम आहे तो मात्र आपण रेग्युलरचं जे रोजचं आपलं झाडू मारण्याचं काम आहे त्यासाठी वापरायला हवा. आपल्या घरात रोज वापरल्या जाणाऱ्या पाय पुसण्या किंवा मग डोअरमॅट त्या कशा असायला हव्यात तर पहा, शक्यतो मायक्रोफायबरच्या असाव्यात आणि याचं जे बॅकिंग आहे ते नॉन स्लिप असावं. म्हणजे असं जर रबरचं बॅक साईडला सोल असेल तर पहा त्या घसरत नाही, म्हणजे पाय ठेवला तरी त्या अशा जमिनीला घट्ट चिकटून राहतात, त्याच्यावरून घसरण्याचे चान्सेस हे कमी होतात.
त्याचबरोबर त्या मोर ॲब्झॉर्प्टिव्ह सुद्धा असाव्यात, म्हणजे पाणी पडलं तरी ते ॲब्झॉर्ब केलं पाहिजे त्या पायपुसण्यांनी आणि खाली फरशी ओली होता कामा नये. जसं की ही माझी पायपुसणी आहे ती नॉन स्लिप आहे आणि त्याच्यामधून पाणी सुद्धा अजिबात खाली येत नाही, खूप छान पाणी शोषून घेतात त्या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मशीन वॉशेबल असेल तर फारच उत्तम, हाताने आपला धुण्याचा त्रास वाचतो. मुलांच्या शाळेचे डबे निवडताना सुद्धा आपल्याला योग्य ती काळजी घ्यायलाच हवी. आता इथे मी दोन प्रकारचे डबे वापरते, एक म्हणजे स्टीलचा डबा आणि दुसरा आहे तो म्हणजे एअर टाईट आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण या एअर टाईट डब्याला काय प्रॉब्लेम येतात ते पाहूयात. तर पहा, हे खरं तर डबे एकदम छान टाईट बसतात. आता इथे दोन डबे आहेत, एकात एक, एक भाजीसाठी आणि बाहेरचा डबा आहे त्यात मी पोळी ठेवते. तर याला शक्यतो काय प्रॉब्लेम येतो तो मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. तर पहा, याचं हे जे काही रबर असतं ना आतमध्ये, जे त्याला एअर टाईट करतं, तर हे खूप तेलकट होतं. म्हणजे आपण कितीही घासलं ना तरी सुद्धा त्या रबराचा जो तेलकटपणा आहे ना तो लवकर निघत नाही. मग त्याला गरम पाण्यात टाका किंवा मग डिटर्जंट्स वेगवेगळे वापरा, असं करावं लागतं. तर पहा, मी तुम्हाला काढूनही दाखवते. हा जो रबर आहे ना, आता हा मी डबा वॉश केलेला आहे पण तरी सुद्धा या रबराला ऑइल तसंच आहे. म्हणजे स्वच्छ करताना सुद्धा हा नेहमी आपल्याला रबर काढूनच स्वच्छ करावा लागतो. आणि जरी तो आपण तसा व्यवस्थित स्वच्छ केला तरी सुद्धा मी आता इथे या डब्याचं तुम्हाला दाखवते. तर पहा, हा जो रबर आहे ना तो थोडासा असा काळा पडतो, म्हणजे हा इथे फंगस वगैरे क्रिएट झालाय असं नाही, पण हा जो रबर आहे ना आतला, याला असे काळे पॅचेस येतात. आता हा डबा जवळजवळ मी 1.5 ते 2 वर्ष झालं वापरते आहे. वर्ष 1.5 वर्ष छान चालला, पण हळूहळू याला या अशा प्रकारचे ब्लॅक ब्लॅक पॅचेस यायला लागले, तर तेही बरोबर नाही. पण याच्या स्टीलची क्वालिटी जर तुम्ही म्हणाल तर फार उत्तम आहे. हे सिग्नोवेअरचे माझे डबे आहेत, त्यामुळे स्टीलची क्वालिटी ही खूप उत्तम आहे. हे कितीही वर्ष लॉंग टर्म आपल्याला वापरता येतील. पण फक्त याचा प्रॉब्लेम आहे तो म्हणजे याच्या झाकणाचा आणि याला असणाऱ्या रबरचा. त्यामुळे इथे मला असं वाटतं की स्टीलचे डबे वापरणे हे केव्हाही योग्य. हा, तुम्ही जर जास्त पातळ भाजी लीक होणार आहे, पण आपण डब्याला काही एवढी पातळ भाजी देत नाही, खूप जास्त ग्रेव्हीची भाजी देत नाही, शक्यतो सुकी भाजीच आपण डब्याला प्रेफर करतो. आणि सुकी भाजी तुम्ही जर जास्त तेल वापरलं नाही तर ते अजिबात बाहेर येत नाही. लिमिटेड ऑइलमध्ये भाजी बनवलेली असेल तर त्यातून तेल अजिबात बाहेर येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लॉंग टर्म चालतील, कितीही वर्ष हा डब्बा खूप छान टिकतो आणि क्लिनिंगला सुद्धा याला अजिबात प्रॉब्लेम येत नाही, झटपट हा डबा स्वच्छ देखील होतो. त्यामुळे माझी पसंती तर आहे स्टीलच्या डब्यांनाच.
ज्याप्रमाणे घरासाठी कोणतीही वस्तू निवडताना आपण बारकाईने विचार करायला हवा, त्याचप्रमाणे आपल्या मुलांसाठी देखील कोणतीही गोष्ट निवडताना तेवढाच बारकाईने विचार आपल्याला करायलाच हवा. तर असाच माझ्या देखील मुलीसाठी मी एक क्लास निवडलेला आहे आणि ज्या क्लासमुळे माझ्या मुलीमध्ये होणारी प्रगती मला दिसते आहे आणि याचा फायदा तुमच्याही मुलांना व्हावा अशी खरंच माझी खूप मनापासून इच्छा आहे. त्यामुळे या क्लास विषयीची माहिती मी तुमच्याबरोबर देखील शेअर करणार आहे.
Evening, ma'am.
माझ्या मोठ्या मुलीला श्राव्याला पूर्वी मॅथ हे थोडंसं अवघड वाटायचं. मग माझ्याच एका USAच्या फ्रेंडने मला Bhanzu classes विषयी सुचवलं आणि जेव्हापासून तिने Bhanzu classes जॉईन केलेले आहेत ना, तेव्हापासून तिची गणिताविषयीची असणारी भीती किंवा तिला नको वाटणारा तो विषय आता एकदम आवडीचा झालेला आहे. कारण की Bhanzu क्लासेसच्या ज्या टीचर्स आहेत ना, त्या एकदम फन वेनी मोटिवेट करत शिकवतात.
If there are no numbers, how will you count your age? Will you be able to count your age?
No.
No, right?
हा कोर्स ज्यांनी बनवला आहे ना, त्यांचं नाव आहे नीलाकांता भानू, ज्यांना वर्ल्ड्स फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटरचा टायटल मिळाला आहे आणि ज्यांची गणित शिकवण्याची पद्धत एकदम वेगळी आहे, ज्यामध्ये लेफ्टकडून राईटकडे कॅल्क्युलेशन शिकवली जातात आणि भांजू फोकस करते ते फास्टेस्ट कॅल्क्युलेशन्स वरती,
Okay, 14 is nothing. 10 plus 4, 26 is
ज्यामुळे मोठ्यात मोठे कॅल्क्युलेशन सुद्धा श्राव्या मेंटली करते, त्यामुळे एक्झाम मध्ये तिचा खूप वेळ वाचतो.
right. Imagine you going to your friends and telling, okay, let me show you a magic. Okay, learn calculations from this side, ask them.
me notice केलंय की श्राव्या आता एकदम smartly आणि Quickly सर्व calculations करायला लागलेली आहे.
Okay, show them from this side, they will be able to say, I'll do it from this side.
तर या Bhanzu classes join केल्यामुळे मी तर माझ्या मुलीसाठी खूप satisfied आहे.
Ask them whether they will be able to do it mentally, right? So they will say, no, a lot of carryovers.
Bhanzu क्लासमुळे जर तुम्हालाही तुमच्या मुलांची गणिताची भीती घालवून त्यांचा कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून फ्री डेमो क्लास तुम्ही बुक करू शकता. आणि जर तुम्हाला त्यांची शिकवण्याची पद्धत आवडली तर मुलांना तुम्ही एनरोल देखील करू शकता. पण फक्त लक्षात ठेवा की पहिले 100 लोक जे लिंकवर क्लिक करतील त्यांना फ्री डेमो क्लास मिळेल.
Understand how to do.
आपण जनरली रोज किंवा अल्टरनेट डेजला आपल्या घरातली फरशी पुसतो, रादर ती आपल्याला पुसावी लागते का? तर पहा, अगदी फरशी पुसल्यानंतर 1-2 दिवसातच काय होतं, आपल्या फरशीवरती आपल्याला असे डस्ट पार्टिकल्स दिसायला लागतात किंवा मग असे पॅचेस वगैरे उमटलेले दिसतात. असं का होत असावं?
कारण आपण जो फ्लोअर क्लीनर वापरतो ना, त्याचे इन्ग्रेडियंट जर तुम्ही चेक केले तर त्याच्यामध्ये तुम्हाला ऑइल दिसेल. तर पहा, इथे देखील पाईन ऑइल दिलेलं आहे.
तर यासाठी शक्यतो काय करायचं, फ्लोअर क्लीनर वापरण्याऐवजी शॅम्पू किंवा डिटर्जंटचा उपयोग पाण्यामध्ये करायचा, म्हणजे आपल्या फरशीवरती एक तेलाचा थर असा जमा होत नाही, त्याच्यामुळे धूळ चिटकून बसत नाही आणि पॅचेस सुद्धा आपल्या फरशीवरती उमटत नाहीत. ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा फरक नक्कीच जाणवेल. Online shopping. तर आता ऑनलाईन शॉपिंग आपण सगळेच जण करतो, पण बऱ्याचदा आपण अशा शॉपिंगमध्ये फसले जाण्याची सुद्धा शक्यता असते. म्हणजे मीही अशा शॉपिंगमध्ये फसले गेलेले आहे. तर आधी एक दोन उदाहरणं मी तुमच्याबरोबर शेअर करते.
तर हे मल्टीप्लग सॉकेट मी ऑनलाईन खरेदी केलं होतं, पण याची क्वालिटी इतकी खराब आहे ना, तर तुम्ही पाहू शकता याच्या जे मधलं बटन आहे ते तर तुटूनच गेलेलं आहे. म्हणजे मी हार्डली एक महिनाच हे वापरलं आणि तेवढ्यात हे मधलं बटन तुटून गेलं आणि हे साईडचे जे दोन बटन्स आहेत ना त्याचं सुद्धा कनेक्शन लूज आहे. त्याला आपण कोणतीही पिन बसवली तरी सुद्धा ते इन्स्ट्रुमेंट याच्यावरती व्यवस्थित चालत नाही. त्यामुळे याचा मला आता काहीच यूज होत नाही. हे आहेत स्पिन मॉप. तर यातला एक मॉप मी ऑनलाईन मागवलाय आणि एक मॉप मी माझ्या जवळच्या दुकानातूनच घेतलेला आहे. तर आता तुम्ही जर हे दोन्ही मॉप पाहिले तर दोन्हीची साईज सेमच आहे. याचे जे फायबर्स आहेत ते देखील सेमच आहे. म्हणजे सगळ्या बाजूने तुम्ही पाहाल तरी दोन्ही मॉप तुम्हाला सेमच दिसतील. पण मग याला प्रॉब्लेम कुठे आहे? तर आता हा जो मॉप आहे तो मी ऑनलाईन मागवलेला आहे आणि ज्यावेळेस आपण ही मॉप स्टिक याला बसवतो ना, म्हणजे तुम्ही कितीही दाबून बसवा तरी सुद्धा हा मॉप अजिबात याला बसत नाही. हा स्टिक हा मॉप अजिबात कॅचच करत नाही, म्हणजे तुम्ही कितीही प्रेस करा. पण ही सेम मॉप स्टिक मी या लोकल मार्केटमधून घेतलेल्या मॉपरवरती जर बसवली तर अगदी थोडंसं प्रेशर जरी दिलं ना तरी सुद्धा ही मॉप स्टिक या मॉपला अगदी टाईट बसते. हे पहा अशी. म्हणजे दिसायला जरी हे दोन्हीही रिफिल मॉप सेमच असले तरी सुद्धा याच्यामध्ये हा फरक आहे आणि तो फरक आपल्याला ज्यावेळेस आपण ते विकत घेत नाही तोपर्यंत समजत नाही.
तर त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग करताना आपल्याला काय काळजी घ्यायला हवी, तर शक्यतो कोणतंही प्रोडक्ट सिलेक्ट करताना शक्यतो ब्रँडेड प्रोडक्ट सिलेक्ट करायचं आणि त्याचे रिव्ह्यू चेक करायचे. म्हणजे लोकांनी ह्या वस्तू घेतलेल्या असतात, मग त्यांनी रिव्ह्यूज दिलेले असतात, तर ते सुद्धा चेक करायचे, त्यानंतरच ती वस्तू घ्यायची का नाही याचा विचार करायचा. आणि त्यापेक्षा एक गोष्ट आपण करू शकतो की जास्तीत जास्त लोकल मार्केटला पसंती द्यायची. म्हणजे कसं तिथे आपल्याला खूप व्हरायटी सुद्धा पाहायला मिळते आणि आपल्याला हवी तशी आपल्या गरजेप्रमाणे त्याची क्वालिटी वगैरे चेक करून ती वस्तू आपल्याला खरेदी करता येते. तर मग मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमधल्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचवा, म्हणजे जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आणि तुम्हाला जर Bhanzu classes जॉईन करायचे असतील तर पटकन दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि रजिस्टर करा, कारण की पहिले 100 लोक जे लिंकवरती क्लिक करतील त्यांना फ्री डेमो क्लास मिळणार आहे.